Hello everyone, welcome back to my YouTube channel. आज आमच्याकडे पिठोरी अमावस्येला दरवर्षी सत्यनारायणाची पूजा आणि इथे पिठोरीची पूजा केली जाते. तर आता सर्वप्रथम तुम्ही इथे पिठोरी मातेचं दर्शन घ्या. ह्याच दिवशी मातृदिन पण साजरा केला जातो. म्हणजे प्रत्येक आई आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी इथे पूजा करत असते. तर आता आम्ही इथे सगळे आमच्या काकांकडेच असतो. तर इथे ही सत्यनारायणाची पूजा आहे आणि इथे पिठोरी मातेची पूजा केलेली आहे. तर तुम्ही पण दर्शन घ्या. इथे पिठोरीला सजवण्यासाठी तेरडे लावले जातात, वेगवेगळी पत्री त्याच्यात ठेवली जाते. पाठीमागे एक मोठं केळीचं पान उभं केलं जातं आणि इकडे आम्ही अशी पिठोरीला नऊवारी साडी नेसवलेली आहे. नुसते तेरड्यांचीही काही ठिकाणी पूजा करतात, पण आम्ही इथे असे सजवलेली आहे पिठोरीला. आता इथे पिठोरीला नैवेद्यासाठी फळं 5 प्रकारचे दाखवतात, मिठाई आणि या सगळ्याचा. आणि इथे आम्ही याला मुखवटासुद्धा इकडे लावलेला आहे. आणि आता आम्ही सगळेजण एक एक करून इथे पूजा करतो आहे. आता इथे पिठोरीची पूजा झाल्यानंतर आता आम्ही नैवेद्य दाखवून झाला की आरती करणार आहोत. आरती करून झाल्यावर महत्त्वाचं असतं ते म्हणजे वाण. तर पुढे बघत राहा.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुमेश्वरा.
कोल्हापूरची वाट तुटली, कोल्हापूरची वाट तुटली, कोल्हापूरची वाट तुटली.
हीच. हीच. हीच.
उचित वाण कोण घेईल?
मी घेईन.
उचित वाण कोण घेईल?
मी घेईन.
उचित वाण कोण घेईल?
मी घेईन. ये समज.
माझ्या मागे कोण आहे?
मी.
कोल्हापूरची वाट तुटली, कोल्हापूरची वाट तुटली, कोल्हापूरची वाट तुटली.
हीच. हीच. हीच.
उचित वाण कोण घेईल?
मी घेईन.
उचित वाण कोण घेईल?
मी घेईन.
उचित वाण कोण घेईल?
मी घेईन.
तुम्ही दोन कोण आहे? माझ्या मागे कोण आहे? कोल्हापूरची वाट तुटली, कोल्हापूरची वाट तुटली, कोल्हापूरची वाट तुटली. उचित वाण कोण घेईल? उचित वाण कोण घेईल?
उचित वाण कोण घेईल? कोण आहे?
काम करू.
माझ्या मागे कोण आहे? कोल्हापूरची वाट कोल्हापूरची वाट कुठली?
22,000 करोड आहेत.
कोल्हापूरची वाट कुठली? उचित वाण कोण घेईल? उचित वाण कोण घेईल?
हो ना, टोटल बॅलन्स 1 आणि 2.
उचित वाण कोण घेईल?
मी आहे.
माझ्या मागे कोण आहे?
मी आहे.
कोल्हापूरची वाट कुठली?
हीच.
कोल्हापूरची वाट कुठली?
हीच.
कोल्हापूरची वाट कुठली?
हीच.
उचित वाण कोण घेईल?
मी घेईन.
उचित वाण कोण घेईल?
मी घेईन.
उचित वाण कोण घेईल?
बनाना.
मी घेईन.
माझ्या मागे कोण आहे?
मी आहे.
माझ्या मागे कोण आहे?
मी आहे.
माझ्या मागे कोण आहे?
मी आहे.
कोल्हापूरची वाट कुठली?
हीच.
कोल्हापूरची वाट कुठली?
हीच.
कोल्हापूरची वाट कुठली?
हीच.
उचित वाण कोण घेईल?
मी घेईन.
उचित वाण कोण घेईल?
मी घेईन.
उचित वाण कोण घेईल?
मी घेईन.
लट्टू पोपट.